आता जेवाय काय काय बनवलं योगेश भाऊ दावतील तुम्हाला.
हे बघा
पोळी आणली
क्या है ये? चिकन, मस्तपैकी मिठाचं चिकन.
चिकन मिठाचं आणि हे तिखटाचं,
वाडा म्हणजे असं काय
इथं तरी वालं तिखट तिखट. इथं कांदे घेतले चिरून,
हे अंडी उकडलेली,
उकडलेली अंडी, हा
इकडे भाकरी,
ज्वारीच्या भाकरी, चपाती.
चपाती, कोणाला काय आवडेल ती, बटाट.
आणि इथं <laughs> योगेश भाऊसाठी घेतले बटाटे.
मी खात नाही चिकन,
आणि बटाटे म्हणजे बोंबील <laughs> आहे का ना. घ्या वाढाय करा सुरू. वाडा आता वाढायचं काम कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडे दिलेलं आहे.
मला काही नाही कळत वाढायचं.
पहिले मोठी पोळी त्याला लय वाटावं.
आई नाना झोपलेली होती, आता म्हणलं झालंय शिजले आपलं थोडं थोडं खावं
झोपेतनं उठून आली जेवायला हाक मारते की.
आणि जेवण करावं म्हणलं गडीभर आता आणि पडावं. पूजाच काय चाललंय?
काय नाही बसले
निवांत आहे बाबा तुझे तर काय हवा आहे.
कशाची.
<laughs> वाढायचं कॉन्ट्रॅक्ट योगेश भाऊकडे असते बाबा सगळं. का तर त्यांना वाढायची चला घ्याय त्यांना जास्त आहे का ना. चला माणसाला चला काम सांगावं लागतं.
नाही व झाडावर चढवते ते उगाच, एवढं नाही काय येत वाढायला, ही काम करायला.
नाही पण तुमच्यासारखं असं पटापटा जमत नाही कोणाला.
हां बघा आई काय म्हणते, योगेश भाऊ सारखं चटचट काम कोण करत नाही.
हा जिथले तिथं अजून सगळं.
तिथं इकडं
हलपीला आहे लय गडी
अजून एक ताट लागतंय ना
आहे का नाही.
तुम्हाला
तुम्हाला खायला आलं तुम्ही
मी
त्यांचं हित आहे, वेगळं आहे त्यांचं. ते नॉनव्हेज आहे तर आपण व्हेज आहे सगळे.
ते प्लेटमध्ये हे टाका लिंबू पाणी.
अंड्याच्या बी घ्या ताट मोरी.
जरा तुम्हाला हातात
ही बघा असे मेनू बनवले ते.
मिठाचं
इकडं उकळलेली अंडी, इकडं कांदा लिंबू चिरून ही चिकन वाढून दिलेलं आहे योगेश भाऊनी.
नको हे नको.
का तर आता पुन्हा चेत लागणार आहे, आहे का नाही, म्हणून आता ही आजची पार्टी आहे.
हो
रस बस
आमुष्या आला पुन्हा पाडवा आली, झालं चेत लागला, ख्वा
उद्या सोमवार झालं परत तर आमुष्या एवढी
बंदच झालं नॉनव्हेज खायचं पुन्हा,
का महिनाभर काय नाही.
काय नाही कुछ नाही. चला मग घ्या आणि आपल्या फॅमिलीला बोलवा जेवायला. योगेश भाऊ फॅमिलीला बोलवा जेवायला.
हा या जेवायला, जेवायला या सगळेजणच.
परत बिल काढून किती होतंय मला अंड्याने.
पूजा होय अंडी नाही ते आवडत तिला.
आवडते ते पण पित्त होतंय म्हणून खात नाही.
होय
हा
हे देऊ का पांढरा?
नाही.
देते पाणी.
चला मग आई ग बोलू आपल्या मंडळीला जेवायला या म्हणावं जेवायला.
काय मला तर म्हणायची येत नाही.
या जेवायला म्हणावं.
<laughs>
या सगळेजण जेवायला या.
बेत केला या.
आजच्या दिवस आहे बघा आता बेत मटणाचा, अंड्याचा, माशाचा. आता महिनाभर ध्यानात आणायचं नाही.
मांजर किती आरडायला लागले बघ, त्याला लय वाईट वाटायला लागलं महिनाभर नाही म्हणले.
आता चार मांजरं बी आहे ती आमच्या संग खायला अशीच.
कसली चार हो?
हं?
पाच सात मांजर आहे.
अर्धा डझन आहे ती.
हो, मोठीच्या मोठी आहे ती.
चला मग
या जेवायला.
हं?
मी तर
बाय.
<laughs>
पूजानं तर चालू केलं बघा सगळ्याच्या आधी.
उरकून घेतल्याला बरं असतं, आराम भेटतो परत.
चला बाय.